तर मित्रांनो, शिवन्याला आईने लाकडं आणायला नेलं नाही वखारीमध्ये, तर शिवन्याला आता राग आला आहे. सोना, ए सोना, तेव्हा कशी रागावून बसली ती. शिवन्या, अगं आई आली बघ, तेव्हा कशी रडती बघा. ए शिवन्या, काय बरं रडते तू, सांग बरं काय यार, तिकडं वाखारीत जायची काय गरज आहे तुला? ए शिवन्या. तर बघा मित्रांनो, शिवन्या रडती खूप, तुम्ही बघू शकता. तर आईने दादाला नेलं आहे, पण जास्त लाकडं आणायची होती म्हणून आईने दादाला नेलं आणि शिवन्याला नेलं नाही. शिवन्याला सर्दी झाली आहे, त्याच्यामुळे पण शिवन्याला समजतच नाही, नुसता राग येतो तिला. तेव्हा कशी बसली निवांत. तिच्या फेवरेट खुर्ची आहे ती, काळ्या कलरची, त्याच्यामुळे ती बसली त्याच्यावरच. ती जेवण पण त्याच्यावरच करते. शिवन्या, शिवन्या काहीतरी बोल ना. बोल, राग नको येऊ द्या, तुझे मित्र बघतील तुझा व्हिडिओ, मग काय बोलशील त्यांना? शिवन्या, हे बघा मित्रांनो, शिवन्या खूपच नाराज झाली आहे. तर मला पण चांगलं वाटत नाही. आता काय करणार आहे शिवन्याला, आता काय सांगावं. शिवन्या, शिवन्याला आई आहे ना, लाकडं आणल्यावर शिवन्याला काहीतरी गिफ्ट देणार आहे. शिवन्या, हे शिवन्या, हे बघा शिवन्याला खूपच राग आला आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता शिवन्याला मी मनवलं आहे. तर बघा ते आता तिने स्टँड घेतलं आहे फोन बघायसाठी, आता ती खुश झाली.
हाल गेले माझ्या तर.
त्या बघा कशी म्हणती, कसे कसे परत एकदा म्हण.
हाल मारायचे महाराष्ट्र.
<laughs> किती हुशार आहे बघा तुम्ही, एकदम हुशार मुलगी आहे. थोडासा राग येतो तिला, पण एकदम हुशार आहे. थोडासा राग यायलाच पाहिजे ना माणसाला, थोडं शरीरात राग पाहिजेलच अंगामध्ये. तर शिवन्या खूप हुशार आहे आमची. आता ती बघा, आता तिच्या तिचा मोबाईल आणि ते स्टँड बघत, तिच्यासाठी मोबाईल बघायला स्टँड आणलं आहे.
बरे.
ते मोठ्या गाडीचं मोठ्या गाडीचं
चिकूचे नाही आहे माझे, तो मी छोटे होते ना तेव्हाच आहे.
मोठ्या गाडीचं स्टँड आहे ते कारचं, पण तिच्यासाठी आणलं आहे शिवन्यासाठी, तिला खूप आवडतं, तर त्याच्यावरच मोबाईल बघते. तर मित्रांनो, आता आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण. हं?
हा, बाय.
बाय कर.